मामाने सामान देत आहेत. मामाचे मेंढरे 1100 1100 मेंढराचा 25,000 मेंढरा आणि 25,000 मेंढराचा 18 गोष्ट 18 गोष्ट कोणी नाही मालक नाही, माझ्यासारखे चालक आहे. मामाला वाटलं तर मामा जागेवर बसून यात्रा भरली असती, पण मामाला माहित होतं हे गोरगरीब दीन दुबळे आहे, पैसा हवे माझ्या परिणाम जे श्रीमंत असणार त्यांना वेळ सापडणार. ज्यावेळेस मामाला सामान दिले म्हणजे काही लोक म्हणजे मामा तुम्हाला लेकरू नाही, बाळ नाही, काही नाही, 1000 1100 मेंढरे देतान कोणा? मामा त्यांचे रांडाचे जगातले माझं सर्व लेकर आहे आणि मी स्वामी घेतलं माझे लेकर करून खाते. पहा म्हणतो आज मामाची कोट्यावधीची प्रॉपर्टी म्हणजे, पण याच्यात कोल्हापूर जिल्ह्यातला कोणी देखील माणूस नाही. सर्व तुमच्या आमच्यासारखे येतात आणि मामाची सेवा करतात. म्हणजे आपली सेवा आपण प्रसंगी असेल एवढी असेल साक्षात पार्वती महालक्ष्मी मेंढी माऊली तिचे काय पोटी बांधा, एक प्रदक्षिणा मारा आणि आपली काही अडचण असेल तर मामा फोन सांगा, मामा तुझी सेवा करतो किंवा तुमच्या आत्महत्यावर. ज्यांना जमतो ते सेवा करतात, ज्यांना जमत नाही ते मामाच्या आत्महत्या वाऱ्या करतात. प्रत्येक आमुशाला आज आमुषा म्हणजे देव प्रत्येक आमुशाला काही लोक बरेच जेवण आले असतील मला दिसले. प्रत्येक आमुशाला जवळपास 5-7 लाख लोक येतात, पण तेवढा राहण्याची चांगल्या प्रकारे उत्तम सोय, कुठे पावती पुस्तक नाही, कुणी अभिषेक घाल म्हणणार नाही. समोर दानपेठ आहे, असलं तुमच्या मनात दानपेठ टाका, नसलं तुमच्या खिशात घाला, पण तुमचा कुठला प्रसाद मामा सोडले सगळं. ज्यांना काही भूत बाधा काही तुमचा प्रकार असेल अशा करता मामाने 1932ला एक सागोली खांब राहिलेला आहे. मामाची सासरवाडी मेचका म्हणजे मेचकर मामाने 1932ला एक सागोली खांब राहिलं. त्या खांबाचं वैशिष्ट्य एकच आहे की जसं आपण त्र्यंबकाच्या गरुड खांबाची भेट देतो अशा प्रकारे आपण आदमापूरला जायचं, आदमापूरचं संजीवन समाधीचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतलं मामाच्या आदमापूरपासून 15 किलोमीटर मामाची सासरवाडी, त्या गावाचं नाव मेचका आहे आणि त्या मेचकाला मामा 1932ला एक सागोली खांब राहिलेला आहे. त्या खांबाचं वैशिष्ट्य एकच आहे म्हणजे की भूत बाधा काही कोणता प्रकार असेल तर आपण त्या खांबाला जर स्पर्श केला, त्याला धरून एक चक्कर जर मारली तर भूत बाधा काही कोणता प्रकार असेल तर जोपर्यंत जातो जातो तोपर्यंत तो खांब सोडत नाही. ही मामाची ताकद आहे. सांगायचं तात्पर्य एकदा मामाचा मुक्काम मंडळी कर्नाटकामध्ये मामाचा मुक्काम होता म्हणजे, आणि त्याच गावाच्या शेजारी खेडेगाव होतं आणि खेडेगावाला लागून एक शहर होतं, जसं तुमचं करमाड आहे अशा प्रकारे किंवा शेकटा अशा पद्धतीनं. आणि त्या करमाडसारख्या ठिकाणी एक शहराच्या ठिकाणी त्या माराड्याच्या मुलीचं लग्न होतं म्हणतो. आणि त्या मुलीच्या लग्नाला गुलाबजामुनचं जेवण होतं. ज्यावेळेस मामा आहेत होते म्हणजे त्यावेळेसची गोष्ट, आणि तिघं बहीण भावंड होते, त्यांच्या कानावर गेले की मारवाडीच्या मुलीचं लग्न त्या लग्नात गुलाबजामुनचं जेवण केलेलं आहे. अरे गुलाबजामुन कसे असते पाहायला भेटते, खायला भेटते, आपल्या गरीबाला आमंत्रण कोण देणार आहे? ती तारीख लक्षात ठेवली. म्हणजे धनगर कुटुंब होतं, दोन बहिणी एक भाऊ. आणि त्या तारखेप्रमाणे म्हणजे लग्नाला गेले. लग्नाला गेले, लग्न लागायची गटमत. त्या मुलीला तहान लागली. म्हणजे दादा मला तहान लागली. अगं दिदी आपण आलोच कशाला? दादा गुलाबजामुन खाण्याकरता. मग तू जर आता ग्लासभर पाणी पिली तर एक ग्लास दोन गुलाबजामुन कमी खाशील. आपल्याला गुलाबजामुन खायचे, पाणी नंतर पिऊ. लग्न वगैरे लागले म्हणजे प्रसाद वगैरे घ्यायला जेवायला बसले. जे नव्हतं पाण्यात ते आलं कधी खाण्यामध्ये. एक दोन गुलाबजामुन कमी जास्त खाण्यात आले. पाणी प्यायला भेटले नाही, टँकरवर गर्दी झाली. दिवस उन्हाळ्याचे होते. सैरा वारा गावाकडे निघाले म्हणजे आणि मध्यंतर गेले, मध्यंतर गावाच्या मध्यंतर गेले 1-1.5 किलोमीटरवर एका शेतामध्ये एक उन्हाळा खड्डा, शेतामध्ये उन्हाळा खड्डा आणि होता आणि वाहू हाणत होता. स्वतः आंब्याचा डेरा, आंब्याच्या झाडाखाली पाण्याचा डेरा भरला होता. म्हणजे आम्ही लग्नाला गेलो तर आम्हाला तहान लागली, पाणी प्यायला भेटले नाही, आम्हाला पाणी प्यायचं त्या म्हटले. मग पाणी वगैरे पेले म्हणजे आणि पाणी पिले तर सया वायरा घराकडे गेले. घराकडे गेले म्हणजे त्या मुलीच्या पोटात थोडं कसतरी झालं, दसल्यासारखं झालं. आणि मुलगी मरण पावली. म्हणजे मुलगी मरण पावली. सर्व लोक घरचे रडत बसले, आई वडील रडत बसले, भाऊ रडत बसले, बहीण रडत बसले. पण काही टवाळखोर लोक होते, ते तेवढ्यात आले. म्हणजे अरे काय झालं रे दादा? अरे माझी मुलगी वारली. मग तुझी मुलगी वारली म्हणून काय झाले? अरे बाळूमामाची मेंढ आपल्या परिसरामध्ये आली आहे, बाळूमामाची मेंढ आपल्या परिसरामध्ये आलेली आहे. आणि त्या मामाच्या मेंढ्या सांगतात नेण्याकरता, मामा हे माझे मेंढर नाही, जगाच्या जगन्नाथाची पांडुरंगाची मेंढर. पांडुरंगाचा प्रत्येक वर्षाला मी 12.5 रुपये पगार घेतोय, मी पांडुरंगाचा चाकर आहे असं म्हणतात. आणि देवाच्या नावाखाली कोणाच्या कपाशीला, कोणाच्या बाजरीला, कोणाच्या बागानी मेंढर काढतात. मग मामाला बोलून आणा. आणि मामा सांगतात तुम्ही करतो माझे मेंढरे जगाच्या जगन्नाथाचे पांडुरंगाची मेंढरे. मग पांडुरंग एवढं ऐकत नाही का? या मुलाला जिवंत करा म्हणा.
त्या मुलीचा वडील मंडळी मामाकडे गेला, म्हणलं मामा घरापर्यंत यावं लागतं. अरे काय काम आहे मामा? काही असो पण माझ्या घरापर्यंत तुम्हाला यावं लागत. मामा गेले म्हणजे मामाने बघितलं, अरे मुलगी तर वारली, तिला मूठपाती द्यायची नाही का? नाही म्हणले मामा, माझ्या मुलीला जिवंत करा. अरे जिवंत करणं हे काय शक्य आहे? जन्म आणि मृत्यू हा ठरलेला आहे, हा कधीच कोणाला चुकत नाही. पण काही टवाळखोर लोक होते, म्हणजे मामा लय देवाच्या मोठे पण सांगतात, नेहमी करता म्हणतात की माझी मेंढरे जगाच्या जगन्नाथाची पांडुरंगाची मेंढरे, आणि देवाच्या नावाखाली लोकांच्या उभ्या मालाने मेंढरं चारतात. एकच काम करा ना मग, जर देवाचे मेंढरं नाही म्हणतात आणि देवाच्या नावाखाली मेंढरं चारतात, मग मेंढरा इथं सोडून द्या, एक त्या मुलाला जिवंत करा, नाही तर मेंढरा इथं सोडून द्या आणि घरी जा, तिथची काठी घरी घेऊन जा. मामाला हे जे चार दोन म्हणजे टवाळखोर लोक होते, मामाची जिंदगी करायची, कारण त्यांना माहित होतं मामाचं काही महत्व नाही, बाकीच्यांना माहित होतं, पण हे सांगत मामा काहीतरी ढोंगी आहात म्हणून यांची अक्कल ठेपे न करता मामा सांगितलं जा तुम्ही तुमच्या कामात मग्न व्हा. अरे ही मुलगी झोपी गेलेली आहे, तिच्या अंगावर घोंगडी टाका. घोंगडी वगैरे टाकली म्हणजे 3 दिवस झाले मुलीला मुंग्या लागल्या, मुलगी जिवंत झाली नाही. सर्व ग्रामस्थ मंडळी आले, ग्रामस्थ मंडळांनी सांगितलं, अरे या धनगन जर मेलेल्या मुलं जिवंत केलं असतं, हा धनगर मेंढर घेऊन फिरला असता का? उचला उचला म्हणजे मुलीला. पण त्या मुलीच्या वडिलाचं नाव होतं रामाप्पा. मला नाही, अरे जोपर्यंत माझा बाळा म्हणतो तोपर्यंत माझ्या मुलीला कोणी हात लावायचा नाही. पहा म्हणतात. आणि मामाने त्या मुलीच्या तोंडाला घोंगडीचा पदर काढला म्हणतात आणि पाण्याचा शिपका दिला आणि आवाज दिला, अगे औसा कवार घोटती मुली, उठ लवकर. एका क्षणात मुलगी उठून बसली. म्हणजे काय त्या टबाळ करून अक्कल लोकांची अक्कल ठेपेला आली. एकदा मामाचा मुक्काम म्हणजे.